डायरेक्ट मालम होतो होतो गडशा डायरेक्ट उडत हो ना. होतो की काट दौडायला दौडायला देखा योगडी योगडी देखा दौडायला
परत धर, परत धर. तर मित्रांनो, ही खेकडं आहे आणि सोडून द्यायचे. घेतल्या तर
सोडून दिली बघ होते यार ते शान सोडली.
वरून घेशील गावातल्या तिकडे.
आणि मग चालू कड कड ना आणि रोख मध्ये खोल पाणी येत आणि खोल मोकार मोकार पाणी आलाय आमचे ओळ आणलं. देखायचं काय देखा देखा न कवडा पाणी रोख मध्ये मोकार फॅना आम रोख मध्ये
वरून होय.
होतो होतो देख कवडी मजा आले खेकडा लय. यो यो हे कसं आलाय ना रे हे रे मा धरला मी खेकडू. That is the खेकडा, खेकडा इन the खेकडा. It is नको इंग्लिश येतोय ना पण ना ज्या माटील शिकारी यो दिकून घे जा बरा रे कोट देखल्या वळख झोंबला खावैला खावैला कहड ना कहड ना.
बारीक आहे, नको, बारीक आहे. दाखव.
देख देख कवडी म्हणजे आले घरशाल देख मग आलं आमची खेकडा डायरेक्ट नाश्ता अशी या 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 देख आणि या काय देखलाय मा ससा यो पाण्यातला ससा यो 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 देखा यो देखा कसा दडलाय. मस्त आराम चालाय गाडी असा. मालम जपुनी डबरा रे या देखा या. बागुडी रता पळत हो पळत हो कोट गेला रे गेला. लय दिसताना येट खेकड झोंबलाय आता. मायला बहुत ताकद करीत काय नाही. हा हा आता कोट पळशी आता कोट पळशी झोंबला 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 जाम झोंबायला आहे गाठ आलाय बरा रेट एक खेकडा आहे. काय असं दिवसानंतर खेकडाचा इथं आम्हाला दर्शन झालेलं आहे.
चाललंय ना.
आलाय काय खेकड लगेच? आलाय आलाय, दडून र दडून र, दपून रे जोना.
बारीक आहे, धरू का नको?
धर ना, आपल्या पब्लिकला दावाय धर ना. भाऊ काय मोठाल खेकडा खपैल्या लोकान मोठाल रट लोका आमाकील मोकार खेकडा येत खेकडाच खपैल्या ओळाशी. देख देख कवडूच आहे. दिला सोडून मटाय ना व्हाय पाहिजे पुढच्या टायमाला. भाऊ घेऊन काय करायचा. लागला हेट आहे, हेट आहे खेकाडाय बरं. अरे
गेला
just chill bro, chill bro.
गेलं ते खेकडा.
मुकार धुकाट केला ते नाही, इड्या वडल्या काय आतल्या आत. आबाशा इड्या पळवून,
थांब, काढू नको ना.
आबाशा इड्या पळवून. आयलो आवडा जोरात असत.
नाही, पांगड्या नाही.
ये बात इसे बोलते खेकडा, असली खेकडा. लगे माफिया, कदे जेल कदे बेल, लगे माफिया.
खेकडा सारखा आताच खेकडा धरलाय.
आत्ताच मोठा खेकड धरला आम्ही माशिनी. ये just chill bro, chill bro. एक मिनिट एक मिनिट, कुठं मोडायची दाव ना खेकड, कुठं मोडायची?
हे इट अशी मोडायची, लगेच पगडे ते पांगड्या.
देखा देखा, तसं शिकायचं आहे तर आम्हाला तसं सांगा बाप, डायरेक्ट नाही का परफेक्ट व्हिडिओ लागा तर आम पाक खूप बनवू मग ना. आम्हाला कामच नाही काय त्यास खेकडी धरायच्या, तुम्हाला दावायचा कसा धरायच्या असा नाही बरार का. प्रत्येक दवाल खेकाड गवसात लई इंडाय लागत, जाम एडा काम आहे गडशा, लय दवा फेल जाता बरार.
दौडायला ना ना धरला. <laughs>
That is.
झोमलाय खेकाड, येटला खेकाड झोमलाय, गड्याल झोमलाय जाम. ना दौडवजो ना बरं रे. जात काय ना आता आमच्या गाड्या कोण खेकाड.